स्वागत तर ग्रामस्थांनी अतिशय उत्साहात केले परंतु सर्वात महत्वाचा विषय गावकरी म्हणत विठ्ठल महाराज मठाधिपती शेत क्षेत्र गाजनाथगड यांचे आम्ही आभारी आहोत आमच्या गावाला हा मान दिला आणि आमचे आसूरबापू हे सतत पूर्वीपासून म्हणजे खूप कष्टातून यांनी त्यांचा संसार फुलवलेला आहे प्रसंगी ऊस तोडलेला आहे मुलं वाढवलेत मुलं पण आता चांगली म्हणजे व्यवसायात आहेत आणि गावकऱ्यांना यांचा अभिमान आहे आणि आम्ही अतिशय उत्साहामध्ये पंचवीस तारखेला डी जेसह गावकरी सर्व उपस्थित राहून गावाला जो मान दिला आहे गडाने त्यासाठी आम्ही पूर्ण वेळ देऊन पालखीला पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहोत आज आ, आसूबापू यांनी जे पालखी सोहळ्यासाठी वैनाथगडाच्या बैल आणलेले होते यासाठी सर्व गावकऱ्यांनी औक्षण करून फुलाच्या पायगाड्या टाकून पु पुष्पवृष्टी करून या बैलांचं स्वागत केलेलं आहे याचा गावाला सार्थ अभिमान आहे आणि पंचवीस तारखेला जो सोहळा चालू होणार आहे यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या उत्साहामध्ये वैर्नाथगडावर जाणार आहेत आणि शे हा जो मान महंत विठ्ठल महाराज यांनी दिलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांचे आभारी आहोत